विनायक राऊतांचा विजय हा निश्चित आहे. फक्त मताधिक्याच्यासाठीच ही लढाई चाललेली असं मी स्वतः समजतो आणि त्याच्यामुळे ही मताधिक्यांची लढाईसुद्धा आम्ही जिंकू याची मला खात्री आहे.
एकंदरीत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे घमासान झालं, काही दोन महिने बघत होता, प्रचार यंत्रणा संपूर्ण मतदान झालं, समाधानी आहात काय शिवसेनेच्या एकूण कामकाजावर?
एक असं आहे की शिवसेना आणि भाजप दोघांनी एकत्रित जे परिश्रम घेतले आणि तुम्ही एकंदर जर टक्केवारी बघितली जिल्हा परिषद पंचायत समित्यामधली आणि तोच ट्रेंड कायम राहिला तर ही लढाई एकतर्फी होईल असं मला स्वतःला वाटतं.
एक अत्यंत महत्त्वाचा रात्री कणकवलीमध्ये जी घटना घडली आणि त्याचा शिवसेनेशी संबंध जोडला गेला, काय त्याच्यामध्ये तथ्य आहे का, वाटतं का?
एक गोष्ट अशी आहे बघा की प्रत्येक व्यक्ती माझ्या माहितीची असू शकत नाही. महाराष्ट्र एवढा मोठा आहे. आणि दुसरं असं होतं की नेमकं रिसेंट काही क्राईम्स त्यांच्या विरुद्ध आहेत की नाही याची माहिती मी मागवलेली आहे. शेवटी माझ्या निदर्शनाला एखादी गोष्ट येते त्यावेळेला गृह खात्याचा मंत्री म्हणून एखादा स्टेटमेंट हे ऑफहँड देणं हे योग्य नाही. निश्चितपणे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आणि त्यांनी ज्या वेळेला आपलं प्रचार संपतो त्यावेळेला त्यांनी निघून जाणं अपेक्षित होतं आणि ते निघून गेले नाहीत म्हणून पोलिसांना कारवाई करायला लागली आणि त्यांना जिल्ह्याच्या बाहेर सगळ्यांनाच गा घालवलं जातं. म्हणजे नियम असा आहे की जे जे लोक बाहेरून आलेले असतात प्रचारासाठी आणि ज्याला प्रचाराची मुदत संपते त्यावेळेला त्यांनी त्या मतदारसंघातून निघून जावं अशी अपेक्षा असते आणि त्याच्यामुळे ती कारवाई पोलिसांनी केलेली आहे. ही कुठलीही क्रिमिनल कारवाई नस नाही, परंतु ज्या बातम्या आल्या त्या अनुषंगाने निश्चितपणे मी चौकशी करायला सांगितलेली आहे आणि काही रिसेंट क्राईम्स, कारण क्राईम्स कधीचे आहेत हे मला माहिती असण्याची शक्यता नाही आणि जर हनुमंत इथे येऊ शकतो आणि त्यांचे पार्टनर इथे येऊ शकतो तर कोणाला इथे येण्याचा अधिकार आहे तो मी नाकारू शकत नाही. पण जर मला काही माहिती प्राप्त झाली तर मी पक्षाकडे ती पाठवेल आणि पक्ष त्याच्यावर आवश्यक तो निर्णय घेईल. परंतु पुढच्या काळामध्ये निश्चितपणे ही प्रिकॉशन घेणं आवश्यक आहे की आपण ज्यांच्याबरोबर स्टेज शेअर करतो त्यांची माहिती पण प्रत्येक वेळेला हे शक्य नसतं आणि इलेक्शनमध्ये तर शक्यच नसतं. एरवी आम्ही कुठेही जर गेलो या गृह खात्याचे मंत्री म्हणून एखाद्या कार्यक्रमाला गेलो तर त्या कार्यक्रमाची परवानगी आहे की नाही, ज्यांच्याकडे आम्ही जातो ते लोक योग्य आहेत की नाही याचा फीडबॅक आम्हाला डिपार्टमेंटकडून मिळत असतो आणि त्याच्यामुळे या केसमध्ये इलेक्शनमध्ये हे शक्य नसतं कारण आमची सगळी मशिनरी ही इलेक्शनच्या कामामध्ये बिझी असते आणि त्याच्यामुळे आम्ही ज्यावेळेला इलेक्शनच्या प्रचाराला जातो त्यावेळेला गृहराज्यमंत्री हा रोल त्या ठिकाणी नसतो. त्या ठिकाणी रोल हा एक राजकीय नेत्याचा असतो आणि राजकीय नेता म्हणून आम्ही कधीही डिपार्टमेंटची मदत ही घेत नाही, माझा तो स्वभाव नाही आणि त्याच्यामुळे असं निश्चितपणे होऊ शकेल की त्यांच्यावर आरोप असतील याच्याबद्दल काही माझं दुमत नाही, परंतु ज्यांनी सांगितलेलं आहे त्यांचं तुम्ही एकंदर इतिहास तपासला पाहिजे आणि त्याच्यामुळे त्यांनी असं म्हणणं की एखादा मनुष्य माझ्या गाडीमध्ये आढळणं, माझ्याशी संबंधित आढळणं हा एक वेगळा भाग आहे आणि प्रचाराच्या ह्याच्यामध्ये जे अनेक लोक स्टेजवर येतात त्याच्यापैकी कोणीतरी स्टेजवर येणं हा एक वेगळा भाग आहे. आणि त्याच्यामुळे जर काल आपण रत्नागिरीमध्ये थांबलेल्या गाड्या बघितल्या तर त्याच्यामध्ये तीनशे दोन तीनशे शहात्तरचे अनेक लोक आढळतील, म्हणून काय मी ह्याचा इश्यू केलेला नाही आहे. शेवटी इलेक्शनमध्ये कशाचा इश्यू करायचा हे महत्त्वाचं असतं. आणि दुसरं असं आहे की दहशतवाद हा खरोखर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अस्तित्वात होता आणि आजसुद्धा काही प्रमाणामध्ये डोकं वर काढण्याची जी संधी त्यांना मिळते त्याच्यावर लोकांनी मतपेटीतून मात करायला पाहिजे असा एक सर्वसाधारणपणे विचार असतो. आणि त्याच्यामुळे या परिस्थितीमध्ये कोणाला मतदान करावं वगैरे मी सांगू शकत नाही, प्रचाराची वेळ संपून गेलेली आहे. पण असा एक इश्यू ज्याला सिंधुदुर्गमध्ये होतो आणि त्याचा संबंध नाहक माझ्याशी जोडला जातो, त्यामुळे मला हे उत्तर देणं भाग आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये सिंधुदुर्गमध्ये दहशतवाद पुन्हा डोकं वर काढणार नाही, ही गृहराज्यमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे. आणि असा असा दहशतवाद कुठल्याही पक्षाने केला तरी तो मोडून काढणं हा माझा निर्धार आहे आणि त्याच्याशी मी कुठल्याही परिस्थितीमध्ये मागे हटणार नाही. मी आपल्याला सांगितलेलं आहे की नेहमी असं म्हटलं जातं की वाल्याचा वाल्मिकी होऊ शकतो, कोणी वाल्याचा वाल्मिकी झालेला असेल तर ते रेकॉर्ड चेक करायला लागेल, ते मी आता ऑफ हँड सांगू शकणार नाही. आणि इतरांच्या बाबतीत तेच आहे. त्याच्यामुळे दोघांनी एकामेकाबद्दल काय बोलावं, एकाच बॅकग्राऊंडवरून आलेले, एकाच कार्यक्षेत्रामध्ये असलेली ही मंडळी आहेत, त्याच्यामुळे ते एकामेकाला ओळखतात. मी ओळखू शकत नाही कारण मी त्या बॅकग्राऊंडचा नाही, ती क्रिमिनल बॅकग्राऊंड किंवा ती गँगस्टरची बॅकग्राऊंड मला नाही, त्याच्यामुळे मी हे ओळखू शकणार नाही जोपर्यंत मला डिपार्टमेंट माझा फीडबॅक देत नाही. आणि हा फीडबॅक मी मागवला आहे आणि जो फीडबॅक येईल तो मी पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवेन.
एक शॉर्टमध्ये फक्त सांगा की विरोधकांनी हाच मुद्दा घेऊन अ, प्रचार अ, जे हे चालवलाय, नेमकं काय सांगाल मग?
एक गोष्ट अशी आहे बघा की एकंदरच तुम्ही बघितलं तर मिसयूज होतोय व्हॉट्सॲप आणि इतर माध्यमांचा. माझा नेमका संबंध काय आणि दहशतवाद जे मी मोडून काढला त्याच्याशी या गोष्टीचा संबंध काय? लोकशाहीमध्ये कोणालाही येऊन प्रचार करण्याचं हे आहे, जोपर्यंत तो वॉन्टेड नसतो. कोणी एखादा मनुष्य वॉन्टेड असेल आणि माझ्या स्टेजवर आढळला तर मग मी संबंधित डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करेन, कारण तो वॉन्टेड आहे आणि वॉन्टेड असताना सुद्धा तो ओपनली फिरतोय आणि म्हणून ते चुकीचं आहे. परंतु जो मनुष्य वॉन्टेड नाही आहे, ज्याच्या बाबतीत समजा मागच्या काही काळामध्ये क्रिमिनल केसेस नसतील, तर मग तो त्याला येण्याची, स्वतः भाषण करण्याची मुभा आहे. त्यांनी भाषण केल्याचं मला वाटत नाही, माझ्या स्टेजवरून एकही भाषण केलेलं नाही, परंतु मी सत्य काय मी शोधून काढेन एवढं मी निश्चितपणे आपल्याला सांगतो. आणि माझी दहशतवादाशी असलेली लढाई किंवा माझ्या शांततेसाठी असलेला लढा याचा आणि या गोष्टीचा काहीही संबंध नाही. शांततेची लढाई मी जिंकून दाखवली, जिल्ह्यामध्ये शांतता प्रस्थापित केली आणि त्याचा परिणाम थेट जिल्ह्याच्या विकासावर झालेला आहे. लक्ष्मीची पावलं घरोघर येणं हे एक प्रतीक असतं की समृद्धी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलेली आहे आणि मागच्या पाच वर्षामध्ये कोणाचीही दंगल करण्याची हिंमत झालेली नाही आहे. आणि आजसुद्धा जी ॲक्शन घेतली ती कोणी कंप्लेंट केल्यामुळे घेतलेली नाही आहे. पोलिसांनी सुमोटो ॲक्शन घेतली आणि ही ॲक्शन संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालू आहे की जिल्ह्यामध्ये जे जे लोक बाहेरून आलेले होते इलेक्शन कमिशनच्या आदेशानुसार त्या लोकांना बाहेर काढणं कंपल्सरी आहे आणि ती कारवाई पोलिसांनी केलेली आहे. त्याच्यामुळे पोलिसांनी केलेल्या कारवाईबद्दल मी समाधानी आहे.
मॅडम.